अवलकोंडा तलावात तरुणांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. उदगीर तालुक्यातील अवलकोंडा तलावात एका तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना एक एप्रिल रोजी मंगळवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की उदगीर शहरापासून जवळ असलेल्या अवलकोंडा तलावात पोहण्यासाठी गेलेल्या प्रमोद बाबूराव मडीवाळ वय एकवीस वर्ष राहणार तोगरी या युवकाचा पाण्यात पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती उदगीर ग्रामीणचे police head constable Digambar Padile, police constable Jagtap व अग्निशमन दलाच्या जवानांना देण्यात आली. अग्निशमन दलाचे जवान व पोलीस कर्मचारी घटनास्थळी धाव घेत शोध कार्यास सुरुवात केली. एक तासाच्या नंतर अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तरुणाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. सदरील मृतदेह शवविच्छेदनासाठी सामान्य रुग्णालयात दाखल केले आहे. यावेळी पिंपरीचे पोलीस पाटील राजाराम राठोड, मुनीर काझी यांनी प्रशासनास सहकार्य केले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.